Raigad जिल्हा रोहा तालुका एका येथे वरसे ग्रामपंचायत हद्दीतील चैतन्य अपार्टमेंट येथे दोन ब्लॉक व रोहा अष्टमी नाक्यावरील एम्पायर प्लाम ठिकाणी तीन ब्लॉक तर नेहरू नगर येथील श्रीयोग एव्हेन्यू या ठिकाणी एक ब्लॉक असे एकूण सहा ठिकाणी बंद घरांच्या कडी कोयंडे तोडून चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश करून घरातील कपाटातील दागिने व पैसे चोरून चोरटे पसार झाले. विशेष म्हणजे चोरी करण्यापूर्वी लगत असलेल्या सर्व फ्लॅटना कडी कोयंडे बाहेरून लावून दुर्बिणीवरती स्टिकर लावण्यात आले होते. या चोरट्यांनी वरसे ग्रामपंचायत हद्दीतील चैतन्य अपार्टमेंटमधील दोन ब्लॉकमधून रोख रक्कम व दोन गळ्यातील सोन्याची गंठण असा मुद्देमाल घेऊन पोबारा केल्याची माहिती व अन्य दोन ठिकाणी घटना समोर येताच रोहा पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन संबंधित सहा ठिकाणचे पंचनामे करून रात्रभर सीसीटीव्ही फुटेज तपास करत आहेत, परंतु तशी अद्ययावत माहिती अजून प्राप्त झाली नाही. याकरिता घटनास्थळी ताबडतोब गुरुवारी सकाळी उजाडताच डॉग स्क्वॉड व फिंगरप्रिंट एक्सपर्ट यांना पाचारण करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता आरोपीची कशा पद्धतीने पोलीस शोध घेणार आणि कधीपर्यंत त्यांच्या मुसक्या आवळणार याकडे रोहाकरांचे लक्ष लागलेले आहे.
सदरच्या चोऱ्या दिवसा झालेल्या आहेत. लोकांनी अलर्ट राहणं गरजेचं आहे. कोण व्यक्ती बाहेरून येतोय, नवीन आहे, त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे आणि हा कुठे जातोय. खास करून सोसायटीमध्ये कोण येतो कोण जातो याबाबतची कल्पना दिली जात नाही. जे सोसायटीचे वॉचमॅन वगैरे आहेत, बऱ्याच ठिकाणी बघितलं मी वॉचमॅन नाही आहेत, सी सी टी व्ही लावलेले नाही आहेत. तर ह्या गोष्टी सर्व मी रोहेकरांना आवाहन करतो की आपल्या सोसायटीमध्ये सी सी टी व्ही सुरक्षेच्या दृष्टीने असायला हवा. आणि सध्या एक्झाम झालेल्या आहेत मुलांच्या, लोक बाहेरगावी गेलेले आहेत, लॉक करून गेले आहेत. तर जर जर आपण बाहेरगावी जाणार असाल तर आपले मौल्यवान वस्तू वगैरे सुरक्षित स्थळी लॉकरमध्ये ठेवून जाण्याची मी त्यांना आवाहन करतो. म्हणजे यापुढे असे काही प्रकार होणार नाही.
साहेब, आपल्याला आपण नवीन रुजू झाले, आपल्याला आज एकाच दिवशी सहा ठिकाणी चालू, हा आपल्याला एक आव्हान दिलं रॉ पोलिसांनी, हे कसं आव्हान पेलणार?
हे आव्हान आम्ही स्वीकारलेलं आहे. तो कितीही शातीर चोर असला तरी त्याला आम्ही पकडून लवकरात लवकर रोहेकरांच्या समोर आणू आणि त्याला योग्य शिक्षा होण्यासाठी आम्ही योग्य ते प्रयत्न करू.